अँटी करप्शनचा विजय असो करत कार्यकर्त्यांनी फटाके फोडून केला जल्लोष. खऱ्या अर्थानं आजपासून जालना भ्रष्टाचार मुक्त होईल, कार्यकर्त्यांच्या भावना. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकल्यानंतर नागरिकांकडून आनंदाची दिवाळी साजरी होणार. आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर 10 लाख रुपये घेताना रंगेहात पकडल्यानंतर अँटी करप्शननं ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर जालना शहरातील अँटी करप्शन कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केलाय. खऱ्या अर्थानं आजपासून जालना भ्रष्टाचार मुक्त होईल अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्यात. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकल्यानंतर नागरिकांकडून आनंदाची दिवाळी साजरी होणार असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. अँटी करप्शनचा विजय असो करत कार्यकर्त्यांनी फटाके फोडून केला जल्लोष साजरा. कैलास शिंदे, अशफाक अन्सारी आदींची उपस्थिती होती.
जालना शहर भ्रष्टाचार मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
भ्रष्ट अधिकाऱ्याला सजा करा. विजय असो, विजय असो. अँटी करप्शनचा विजय असो. भ्रष्टाचार मुक्त शहर जालना शहर करा. दंडाधिकाऱ्याला शिक्षा करा.
फटाके फोडून जल्लोष काय केलेला आहे तुम्ही?
आज 2 दिवसापूर्वी माननीय आयुक्त, भ्रष्टाचारी आयुक्त यांच्या घरावर अँटी करप्शन यांची धाड पडली. त्या संदर्भात ते 10 लाख लाच घेताना पकडले. त्यांनी जालना शहराला अनेक वर्षापासून वेठीस धरलं होतं. एकही नागरिक सामान्य नागरिकाचे काम करत नव्हते, टक्केवारीशिवाय काम करत नव्हते. त्यांनी सात पिढ्या बसून खाईल त्यांचे इतके धनधान्य, मालमत्ता, जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता इतकी जमवलेली, त्या मालमत्तेची चौकशी व्हावी. आणि आज धनतेरसच्या दिवशी आम्ही उत्सव साजरा केलेला आहे आणि सगळ्या नागरिकांना अशी विनंती आहे की त्यांनी फटाके लड लावून जालना भ्रष्टाचार मुक्त व्हा आणि अँटी करप्शनचा विजय असो, विजय असो. अँटी करप्शननी बड्या मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला आता जालना भ्रष्टाचार मुक्त झालेला आहे असं समजवण्यात यावे.
काय नाव आपलं?
कैलास सीताराम शिंदे.
यांचं?
अशफाक अन्सारी.